मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळीपूर्वी काहीही खाऊ नये किंवा पिऊ नये असं तुम्ही सुद्धा ऐकलंय का? दररोज जी कामं आपण न चुकता करतो ती कामं चुकूनही मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी सूर्यदेवाला प्रार्थना केल्याशिवाय करू नये असं शास्त्र सांगतं. मात्र यामागे नेमकं काय कारण आहे आणि मकर संक्रांतीला काय करावं काय करू नये, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान, उपवास, कथा, दानधर्म आणि भगवान सूर्यदेव यांची पूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव आणि शनिदेव या सणाशी संबंधित असल्यानं त्याला अत्यंत महत्त्व आहे. असं म्हणतात की सूर्यदेव या उत्सवात आपला मुलगा शनिदेव यांना भेटायला येतात. साधारणतः शुक्राचा उदयसुद्धा याच वेळी होतो, म्हणून इथून शुभ कार्य सुरू होतात. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्य 14 जानेवारी 2024 रोजी मध्यरात्री 2:42 मकर राशीत प्रवेश करेल. 15 जानेवारीला उदयतिथी येत आहे, त्यामुळे 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांत साजरी होणार आहे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी काही कामं करणं शुभ मानले जातात, तर काही कामं निषिद्ध असतात. या दिवशी कोणतं कार्य करू नये हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अनेक जण सकाळी उठल्याबरोबर चहा आणि स्नॅक्स खायला लागतात, पण शुभ दिवसात असं करत नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी मसालेदार अन्न खाऊ नये. या दिवशी तीळ, मूग डाळ, खिचडी इत्यादींचं सेवन करावं आणि या सर्व गोष्टी शक्य तितक्या दान कराव्यात असं सांगितलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी प्रार्थना करावी. शिवाय मकर संक्रांतीच्या दिवशी गाई किंवा म्हशीची धार काढू नये असंही म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी गरजू व्यक्ती, साधू किंवा वडीलधारी मंडळी घरी आली तर रिकाम्या हातानं परत पाठवू नये. ज्यानं त्यानं त्याच्या क्षमतेनुसार काहीतरी दान करावं असं सांगण्यात येतं. याचबरोबर या दिवशी लसूण, कांदा या गोष्टींचं सेवनही करू नये. या उलट मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करावं. मात्र सूर्यदेवाला पाणी देताना लोखंड, स्टील किंवा प्लॅस्टिक अशा तांब्याचा वापर करू नये. शिवाय चुकीचं भाषण वापरू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणासाठीही चुकीचे शब्द वापरू नयेत आणि कोणावरही रागवू नये, कुणासाठीही अपशब्द वापरू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडं तोडणं अशुभ मानलं जातं. याच दिवशी तुळस तोडू नये असं करणंही अशुभ मानलं गेलंय. स्नान केल्याशिवाय अन्नाचं सेवन करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा किंवा इतर कोणत्याही नदीत जाऊन स्नान करावं. मात्र ते शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून आंघोळ करावी असं सांगितलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीपूर्वी काहीही खाऊ नये किंवा पिऊ नये. मग आता मकर संक्रांतीच्या दिवशी नेमकं काय करावं? तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी काळे तीळ दान केल्यानं भगवान शनिदेवाच्या साडेसातीपासून आराम मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा काळ्या तिळानं केली जाते.
मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाच्या उपासनेलाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी सूर्यदेवाच्या मंत्राचा जपसुद्धा केला जातो. या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्पण करताना ओम ह्रीम हरी सूर्याय नमः या विशेष मंत्राचा जप करावा असं ज्योतिषी सांगतायत. या दिवशी तीळ आणि मूग डाळीपासून बनलेल्या खिचडीचं सेवन करावं हे शुभ मानलं गेलंय. याचबरोबर ते आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर मानलं जातं. असं मानलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी केवळ दान केल्यानं सुद्धा व्यक्तीला अनेक प्रकारचे लाभ मिळू शकतात. पौराणिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी ग्रहांचा राजा सूर्यदेव आपला मुलगा शनिदेवाला भेटायला येतात. या संबंधित एक रंजक गोष्टही आहे. मकर संक्रांतीशी संबंधित शनिदेव आणि सूर्यदेव यांची पौराणिक कथा म्हणजे मान्यतेनुसार पिता सूर्यदेव यांच्यासोबत शनिदेवाचे संबंध चांगले नव्हते. शनिदेव आणि सूर्यदेव एकमेकांशी जुळत नाहीत. देवी पुराणात सांगितलंय की जेव्हा सूर्यदेव आपला मुलगा शनिदेवाला पहिल्यांदा भेटायला गेले तेव्हा शनिदेवांनी त्यांना काळे तीळ अर्पण केले आणि त्याद्वारेच त्यांची पूजा केली. त्यावर सूर्यदेव खूप प्रसन्न झाले. सूर्यदेवाने शनिदेवांना आशीर्वाद दिला की जेव्हा तो मकर राशीत आपल्या घरी येईल तेव्हा त्याचं घर संपत्तीनं भरून जाईल. यावर शनी महाराज प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की मकर संक्रांतीला जे कोणी सूर्यदेवाची पूजा करतील त्यांना शनिदशेचा त्रास सहन करावा लागणार नाही. तेव्हापासून मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केलं जातं. एवढंच नाही तर जलामध्ये काळे तीळ मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यास आपल्याला शनिदोषापासूनही मुक्ती मिळू शकते असं सांगण्यात येतं. याचबरोबर मकर संक्रांतीचं वैज्ञानिक कारण म्हणजे सूर्य उत्तरायण झाल्यानं प्रकृतीमध्ये बदलांना सुरुवात होत असते. थंडीनं गारठलेल्या व्यक्तींना सूर्यदेवाच्या उत्तरायण होण्यानं थंडीपासून बचाव होण्यास मदत मिळते. याचबरोबर भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथील सण उत्सवांचं पर्व हे शेतीवर अवलंबून असतं. makar sankranti अशा काळात येते जेव्हा शेतकरी बंधू रब्बी हंगामाची पेरणी करून खरीप हंगामाचं पीक मका, ऊस, शेंगदाणे, उडीद घरी घेऊन येतात. शेतकऱ्यांचं घर अन्नधान्यानं भरून जातं. म्हणून मकर संक्रांतीला खरीप हंगामातील पदार्थांनी या पर्वाचं स्वागत केलं जातं. याबरोबरच असं मानलं जातं की संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते. याचं कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होत असते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचं दार उघडतं. म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्य आणि दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फलदायी असतं. मकर संक्रांतीच्या दिवशी शुद्ध तूप आणि शॉल यांचं दान केल्यास मोक्षप्राप्ती होते. महाभारत काळात भीष्म पितामह यांनी देहत्याग करण्यासाठी सुद्धा मकर संक्रांतीचा दिवस निवडला होता. गीतेत सुद्धा सांगितलंय की जो मनुष्य उत्तरायणात शुक्ल पक्षात देहत्याग करतो त्याला मुक्ती मिळते. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण होतात, म्हणून हा दिवस आनंद आणि उत्साहात साजरा केला जातो.
मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य शनिदेवाच्या राशीत मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या दिवशी सूर्यदेवासह शनिदेवाचीही पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, अंघोळ करून शुभ वस्त्र परिधान करावी. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात थोडं कुंकू, अक्षता आणि लाल फुलं घालून हे पाणी सूर्यदेवाला अर्घ्य म्हणून अर्पण करावं. या पाण्यात थोडे काळे तिळेही मिसळावेत. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला गूळ, तीळ, खिचडी अर्पण करावेत. त्यांची विधिवत आरती करावी. याचबरोबर मकर संक्रांतीच्या विशेष प्रसंगी सूर्यदेवाची पूजा करण्यासोबतच पुढील मंत्राचा जपही केला जाऊ शकतो. मंत्र: ओम घृणास्पदा सूर्य आदित्य ओम ह्रीं श्रीं सूर्याय सहस्त्रकिरणाय मनोवंचित फल देही देही स्वाहा. तर ज्योतिषशास्त्रानुसार अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यानं आणि प्रार्थना केल्यानं सूर्यदेवांचे आशीर्वाद तर प्राप्त होतातच, शिवाय शनी दोषापासूनही मुक्ती मिळण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. तर मकर संक्रांत हा दिवस देवांचा दिवस मानला गेलाय, कारण या दिवशी देवांचे दारं उघडी असतात, म्हणून अंघोळीपूर्वी काहीही खाऊ नये किंवा पिऊ नये असं सांगण्यात येतं. तर मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून मिळालं असेल याची खात्री आहे. याही व्यतिरिक्त मकर संक्रांतीबाबत आणखी काही प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.